दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी, वीर यासह भीमा खोरे अपडेट, भीमा खोरे आणि निराखोरे धरणांची माहिती यासह नदीमध्ये जे पाणी सोडलं झालं आहे मोठ्या प्रमाणात उजनी आणि वीरमधून, त्याची स्थिती यावरची माहिती आपण देतोय. वीर धरणामधून आता 32,663 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. नीरा नदीवरचं वीर धरण हे 97%, 96% भरलेलं आहे. त्यामुळे या धरणातून 32,663 क्युसेकनं पाणी आज सकाळी 10 वाजल्यापासून सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तत्पूर्वी 23,645 क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं. उजनी धरणातून 60,000 क्युसेकनं सांडवा हा सुरूच आहे. वीज निर्मितीसह भीमा नदीच्या पात्रामध्ये 61,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पंढरपूरजवळ भीमा आता 40,000 क्युसेकनं वाहती आहे. तर नीरा नृसिंहपूर येथे जो संगम इथं जो विसर्ग आहे नदीचा तो 68,358 क्युसेक इतका आहे. उजनी आणि वीरमधून जवळपास 90,000 क्युसेक दोन्हीकडनं मिळून पाणी सोडलं जाते. त्यामुळं संध्याकाळपासून आणि उद्या सकाळपासून मोठ्या प्रमाणात भीमा नदी ही म्हणजे विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळं भीमा काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या जो सुरू असणारा पाऊस आहे भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर, त्यामुळं भीमा आणि नीरा खोऱ्यातील धरणं ही झपाट्यानं भरलेली आहेत. पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते 55% भरले. माणिकडोह 38.16, येडगाव 66.13, वडस 76.41, डिंभे 89.97, घोड 84.86, विसापूर धरण जे आहे ते 100% भरलेलं आहे. चिलेवाडी 80.24, कळमोडी 100%, चासकमान 91.57, भामा आसखेड 81.30, वडिवळे 87.33, आंध्रा 100%, पवना 86.32, कासारसाई 88.98, मुळशी 85.95, टेमघर धरण 88.48, वरसगाव 93.26, पानशेत 92.69, खडकवासला 77% भरले. निराखोऱ्यातलं गुंजवणी 77%, निरा देवघर 87.35, भाटघर 97.35, वीर 95.33, नाझरे 100% भरले. उजनी धरण हे 97.13% इतकं भरलेलं आहे. ज्या धरणातनं पाणी सोडलं जात आहे यामध्ये भीमा खोऱ्यातल्या खडकवासला प्रकल्पामधनं पाणी सोडलं जात आहे. 18,000 क्युसेक्सचा विसर्ग आहे. याचबरोबर निराखोऱ्यातल्या वीर धरणातनं 32,000 क्युसेकचा विसर्ग हा सकाळी 10 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेला आहे. याचबरोबर घोड धरणातून 1,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि घोडच्या मागची जी धरणं आहेत त्यातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाते डिंभे आणि वडद या प्रकल्पांमधून. चिलेवाडी धरणातनं 3,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. कळमोडी प्रकल्पातून 918 क्युसेकनं, चासकमानमधून 9,520 क्युसेकचा विसर्ग आहे. वडिवळे प्रकल्पातून 1,855, आंध्रामधनं 1,153, पवनामधनं 1,100 क्युसेक, कासारसाई प्रकल्पातनं 414, मुळशीमधनं 9,700 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, त्यामुळे खडकवासला धरणाच्या पाठीमागची जी धरण आहे त्यातूनही पाणी सोडलं जातं. टेमघरमधनं 8,474, वरसगावमधनं 3,008, पानशेतमधून 3,008 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे.